सध्या सर्वच राजकीय पक्ष लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागल्याचे चित्र आहे. राज्यात शिवसेनेचा एक गट व राष्ट्रवादीचा एक गट भाजपसोबत आहे, तर एक गट काँग्रेससोबत आहे. त्यामुळे निवडणुकीतील उमेदवारांचा संभ्रम वाढत आहे. nashikचा विचार केला तर जागा वाटपामध्ये गोंधळ होणार असल्याचे पाहायला मिळत आहे. दिनकर पाटील भाजपकडून मैदानात, सीमा हिरेंचीही तयारी. nashikच्या जागेवर भाजपने अप्रत्यक्ष दावा ठोकल्याने ज्येष्ठ नेते तथा माजी नगरसेवक दिनकर पाटील हे कमालीचे ॲक्टिव्ह झाल्याचे पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे त्यांच्या समर्थकांकडून थेट विद्यमान खासदारांना सोशल मीडियाच्या माध्यमातून अलीकडेच टार्गेट करण्यात आले होते. ते सध्या भाजप पक्षात असून भाजप त्यांना उमेदवारी देणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तर दुसरीकडे भाजपकडून खासदारकी लढवण्याची इच्छा 3 टर्मच्या आमदार सीमा हिरे यांनी व्यक्त केली आहे. त्या दृष्टीने त्यांनी तयारी देखील केल्याचे समजते. शिंदे गटाकडून hemant godse हॅट्रिकच्या तयारीत. shivsena शिंदे गटाचे विद्यमान खासदार hemant godse हे सलग तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिकच्या तयारीत आहेत. मागील 2 पंचवार्षिकात केलेल्या विकास कामांच्या माध्यमातून जमवलेल्या जनसामान्यांच्या बळावर निवडणुकीचे मैदान ते पुन्हा मारणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ठाकरे गटाकडून विजय करंजकरांच्या नावाला शिक्कामोर्तब. shivsena ठाकरे गटाकडून जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांचे नाव आघाडीवर आहे. उद्धव ठाकरेंनी nashikसाठी विजय करंजकर हेच उमेदवार असतील अशी घोषणा केली होती. त्यामुळे nashik लोकसभेच्या निवडणुकीत ठाकरे गटाकडून करंजकर यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. ajit pawar गटाकडून sameerbhujbal इच्छुक. राष्ट्रवादी ajit pawar गटाकडून माजी खासदार sameerbhujbal यांचे नाव चर्चेत आहे. sameerbhujbal हे 2009 साली nashikचे खासदार होते. काही दिवसांपूर्वी त्यांची ajit pawar गटाच्या मुंबई अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे sameerbhujbal हे मुंबईतून निवडणूक लढवतील अशी चर्चा होती. मात्र नुकतेच त्यांनी निवडणूक लढणार तर nashikमध्येच असे स्पष्ट केल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. गोकुळ पिंगळेंचे नाव चर्चेत. sharad pawar गटाकडून माजी खासदार देवीदास पिंगळे यांचे बंधू गोकुळ पिंगळे यांचे नाव सध्या जोरदार चर्चेत आले आहे. त्याचे कारण देखील तसेच आहे. पक्षफुटीनंतर sharad pawar nashikला आल्यावर पिंगळे यांनी त्यांचे जोरदार स्वागत केले होते. त्याचप्रमाणे आताही गणेशोत्सव सणाच्या पार्श्वभूमीवर पिंगळे यांनी शहरभर फलक लावून भाविकांना शुभेच्छा तर दिल्याच, मात्र त्यात सुरुवात नव्या पर्वाची अशी हेडिंग टाकल्याने ते फलक चर्चेत आले होते. मविप्र गाजवणारे नितीन ठाकरे खासदारकीच्या लढतीत. मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी अद्याप आपला गट निश्चित केलेला नाही. मात्र जर ते sharad pawar गटासोबत राहिल्यास आगामी निवडणुकीत खासदारकीच्या लढतीसाठी त्यांच्या नावाचा विचार होण्याची शक्यता दाट आहे. मनसेकडून दातेरांची तयारी. 2019 साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आपले उमेदवार लोकसभा निवडणुकीत उभे केले नव्हते, तरी लावरे व्हिडिओच्या माध्यमातून पक्षाचे प्रमुख raj thakare यांनी पंतप्रधान मोदींसह गृहमंत्री अमित शहांना चांगलेच धुतले होते. आता लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील मैदानात उतरणार आहे. पक्षाची ज्या ठिकाणी ताकद चांगली आहे अशा ठिकाणी काही उमेदवारांना तयारीला लागण्याचे आदेश मिळाल्याचे समजते. nashik लोकसभा निवडणूक मनसे लढणार असल्याचे जवळपास निश्चित मानले जाते. पक्षाकडून माजी नगरसेवक तथा शहराध्यक्ष दिलीप दातेरांचे नाव आघाडीवर आहे. छत्रपती संभाजीराजेंना नाशिकमधून निवडणूक लढवण्याचा आग्रह. स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून माजी खासदार संभाजीराजे यांनी नाशिकमधून निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला जात आहे. मराठवाड्यातून की नाशिकमधून निवडणूक लढवायची याबाबत अद्याप स्पष्टता देण्यात आलेली नाही. वंचित फॅक्टर ठरणार महत्त्वाचा. भाजप shivsena युतीचे उमेदवार हेमंत तुकाराम गोडसे यांनी 2019मध्ये सलग दुसऱ्यांदा विजयी होऊन नाशकात पुन्हा निवडून न येण्याची मालिका खंडित केली होती. त्यांना 5,63,599 मते मिळाली होती. त्यांनी राष्ट्रवादीचे माजी खासदार sameerbhujbal यांचा पराभव केला होता. त्यांना 2,71,395 मते मिळाली होती. अपक्ष उमेदवार माणिकराव कोकाटे यांना 1,34,527 तर वंचित बहुजन आघाडीचे पवन पवार यांना 1,09,981 मते मिळाली होती. त्यामुळे नाशिकच्या निवडणुकीत वंचित एक महत्त्वाचा पक्ष ठरू शकतो. आता पाहूयात nashik जिल्ह्यात कुणाचं प्राबल्य. nashik विधानसभा मतदारसंघाबाबत बोलायचे झाले तर nashik मध्यमधून भाजपच्या देवयानी फरांदे या आमदार आहेत. nashik पश्चिममधून भाजपच्या सीमा हिरे तर nashik पूर्व मतदारसंघातून भाजपचे राहुल ढिकले सध्या विद्यमान आमदार आहेत. देवळाली मतदारसंघातून राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या सरोज अहिरे या आमदार आहेत. nashik ग्रामीणचा विचार केला तर बागलाण मतदारसंघातून भाजपचे दिलीप बोरसे, कळवण विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी ajit pawar गटाचे नितीन पवार, निफाडमधून राष्ट्रवादी ajit pawar गटाचे दिलीप बनकर विद्यमान आमदार आहेत. तसेच malegaon मध्य मतदारसंघातून MIMचे मौलाना मुफ्ती इस्माईल, malegaon बाह्यतून shivsena शिंदे गटाचे दादा भुसे, नांदगावमधून shivsena शिंदे गटाचे सुहास कांदे, इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातून काँग्रेसचे हिरामन खोसकर, चांदवडमधून भाजपचे डॉक्टर राहुल आहेर, येवल्यातून राष्ट्रवादी ajit pawar गटाचे chagan bhujbal, सिन्नरमधून राष्ट्रवादी ajit pawar गटाचे माणिकराव कोकाटे, दिंडोरीतून ajit pawar गटाचे नरहरी झिरवाळ हे सध्या विद्यमान आमदार आहेत. nashik जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. सध्या nashik जिल्ह्यात राष्ट्रवादी ajit pawar गटाचे 6 आमदार आहेत. यापाठोपाठ भाजपचे 5 आमदार, shivsena शिंदे गटाचे 2 आमदार तर काँग्रेस आणि MIMचे प्रत्येकी 1 आमदार आहेत. यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राबल्य नाशिकमध्ये अधिक असल्याचे दिसून येते. तर भाजप देखील काटेकी टक्कर देईल अशी चिन्ह आहेत.
शिंदे गट काँग्रेसला nashik लोकसभेच्या सत्ता स्थापनेसाठी अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. तर MIM पक्ष आपला उमेदवार nashikमध्ये देणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. उमेदवार देण्यास डोकेदुखी ठरणार. आता shivsena व राष्ट्रवादी ajit pawar गट एकत्र असल्याने व भाजप देखील तयारी करत असल्याने महायुतीत nashikची जागा कोणाला सुटते व कोणाला उमेदवारी मिळते हे आता सांगणे कठीण असले तरी nashikात मात्र राजकीय पक्षांना आपला उमेदवार देण्यास डोकेदुखी ठरणार हे मात्र नक्की. इथे वंचितला सोबत घेऊन महाविकास आघाडीने एकास एक उमेदवार दिला तर महायुतीच्या उमेदवाराचा पराभव हा निश्चित मानला जातो. तुम्हाला या व्हिडिओबाबत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा.